रेल्वे अपघातात एकाचा मृत्यू, सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीतील घटना. बुधवारी वीस नोव्हेंबर रोजी रात्री सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये कलानगर बायपास ब्रिज येथे रेल्वे अपघातात महालक्ष्मी एक्सप्रेसला धडक होऊन अपघातात एका व्यक्तीचा पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला.
घटनास्थळी सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी, अधिकारी यांनी येऊन पाहणी करून स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीनं मृतदेह सांगली शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आला. मयत व्यक्तीचं नाव दत्तात्रय अण्णा जंगम, वय वर्ष ऐंशी, राहणार लक्ष्मीनगर असं असून घरातून जेवण करून फिरण्यासाठी बाहेर पडले असता रेल्वे अपघातात त्यांचा मृत्यू झाला. पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करत आहे. सांगलीतील स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकातील कैलास वडर, सचिन माळी, शिवराज टाकळे, राजू मोरे, महेश गव्हाणे, स्वप्नील धुमाळ, अमीर नदाफ, सागर जाधव इत्यादी घटनास्थळी उपस्थित होते.
दिनांक वीस रोजी अकराच्या सुमारास महालक्ष्मी एक्सप्रेसला धडक होऊन अपघात होऊन एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. ही माहिती सांगली शहर पोलीस ठाण्यास कळवता, रेल्वे पोलिसांना कळवता घटनास्थळी येऊन घटनेचा पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मयत व्यक्ती लक्ष्मीनगर येथे रहिवासी असल्याचे माहिती मिळाली होती, परंतु माहिती मिळताच नातेवाईकांना संपर्क करून मृतदेहची ओळख पटली असून शासकीय रुग्णालयामध्ये मृतदेह पाठवण्यात आला.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.